या विशेष अधिवेशनाचा सरकारनं जो सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढली त्याची अंमलबजावणी सुरुवातीलाच करावी नंतर मागासवर्ग आयोगानं जो अहवाल दिला तो स्वीकारला जातो आहेच त्यांनी त्याचा कायदा करण्यासाठी नंतर दुसऱ्या सत्रात त्यांनी तो चर्चेला विषय घ्यावा कारण आंदोलन हे मराठींनी करोडो मराठींनी ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून उभा केले त्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या त्या नोंदीच्या आधारावर ज्या महाराष्ट्रात मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांना आरक्षण देण्यासाठी सगळ्या स्वर्यांची अधिसूचना सरकारनं काढलेली त्यासाठी सरकारला विनंती की त्यांनी अगोदर आज जे अधिवेशन आहे आजचं विशेष अधिवेशन त्याच्यात अगोदर सगळ्या सोयऱ्यांची सगळ्या सोयऱ्यांचा विषय घेऊन त्याची अंमलबजावणी करावी आणि महाराष्ट्रातल्याही सर्व आमदार महोदयांनी आणि मंत्री महोदयांनी मराठ्यांच्या यांनी या सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी तो विषय सगळ्यांनी लावून धरावा याचबरोबर त्यांनी मराठा समाजाचं जी मागणी आहे व मराठ्यांना आरक्षण या मागणीविषयी बोलावं लावून धरावं मराठ्यांची मागणी एक आणि तुम्ही वेगळी करताय की वेगळी द्या जर तुम्ही असं केलं तर तुम्हाला आ, तुम्ही मराठ्यांचे विरोधी हे आजपासून आज ग्राय धरलं जाईल कारण मराठा बघणार आहे कोण बोलतो आहे कोण काय कारणं सांगणार आहे सगळ्याच आमदारांनीसुद्धा इतरही आमदारांनी याविषयी बोला मात्र मूळ विषय असा आहे की जे आजच्या आधी विषयाने यात सगळ्या सोयऱ्यांचे आधी सूचना यावर अगोदर चर्चा करून त्याची अंमलबजावणी करा विशेष प्रवर्ग करून जर आरक्षण दिलं आणि सगळे सोयरेवर सो चर्चा केली नाही तर